श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, उद्या 21 ऑक्टोबर वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहे दिवाळी वर्षातील सर्वात मोठा दिवस म्हणजे दिवाळी. आणि या दिवाळीच्या दिवशी आपण लक्ष्मीपूजन करत असतो. या दिवशी लक्ष्मीपूजनाला धार्मिक महत्त्व आहे, जिथे लक्ष्मीची समृद्धी, संपत्ती आणि सौभाग्यासाठी पूजा केली जाते. या पूजेमुळे आर्थिक स्थिरता, यश आणि घरामध्ये आनंद येतो. लक्ष्मीपूजन अश्विन महिन्यातील अमावस्येच्या दिवशी केले जाते आणि या अमावस्येचा प्रारंभ 20 ऑक्टोबरला म्हणजेच सोमवारी दुपारी 3:44 होणार आहे आणि समाप्ती 21 ऑक्टोबरला सायंकाळी 5:56 होणार आहे. उदयतिथीनुसार लक्ष्मीपूजन हे आपल्याला 21 ऑक्टोबरला म्हणजेच उद्या मंगळवारी करायचे आहे. लक्ष्मीपूजनाचा शुभमुहूर्त असणार आहे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 8:30 वाजेपर्यंत. देवी लक्ष्मी ही संपत्ती, समृद्धी आणि वैभवाची देवता मानली जाते आणि या दिवशी तिची पूजा केल्याने घरात धनधान्याची भरभराट होत असते. हे लक्ष्मीपूजन आपल्या घरात केल्याने व्यक्तीमध्ये असलेली कर्तेपणाची भावना ही देखील कमी होते आणि आत्मविकासाला चालना मिळत असते आणि धनामुळे येणारा हा टाळता येतो. दिवाळीच्या दिवशी आपल्या घरात लक्ष्मीपूजन केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचे वातावरण हे निर्माण होत असते. आपण दरवर्षी अमावस्येच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतो आणि अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येते आणि प्रत्येक महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले आहे. परंतु प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येला आपण लक्ष्मीपूजन करत नाही आणि म्हणून किमान या दिवाळीच्या दिवशी तरी आपण लक्ष्मीपूजन हे जर केले तर वर्षभर लक्ष्मी आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी प्रत्येक घरामध्ये लक्ष्मीपूजन जे आहे तर ते केले जाते. धार्मिक दृष्टीने दिवाळीचा हा सण अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेले काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या मंगळवार दिवाळी सकाळीच उंबऱ्यावर ठेवा ही एक वस्तू, एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात पैसा, सुख, संपत्ती, ऐश्वर येईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घराकडे लक्ष्मी आकर्षित होईल.
तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला उंबरठ्यावर ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या दिवाळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे आणि काही उपाय जे आहेत तर ते आपल्याला संध्याकाळी करायचे आहेत. उद्या दिवाळीच्या दिवशी हे उपाय जर तुम्ही तुमच्या घरात केले तर घरात अखंड लक्ष्मी नांदे, कारण दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजन. हा दिवस धनवृद्धीसाठी, आर्थिक वृद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी आपण देवी लक्ष्मीला आपल्या घरी आवाहन करत असतो आणि ती आल्या पावली पुन्हा निघून जाऊ नये यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती हा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. आणि उद्या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी लक्ष्मी अखंड वास करते. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन हे अमावस्येच्या शुभ मुहूर्तावरती करत असतो आणि त्यामुळे धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत पैशांच्या अडचणींना सामोरे जावे लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, एकदा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडथळे येत असतील, तुमचा व्यवसाय चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा घरात आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल तर या सर्व कारणांमुळे आपल्याला समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी असणे म्हणजे पैसाच असणं असं नाही, तर आपल्या घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, प्रगती या सर्व गोष्टी असणं सुद्धा खूप तितकंच महत्त्वाचं आहे. किंवा आपल्या कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोप असणं, घरामध्ये आनंदाचे सकारात्मक वातावरण असणं, तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्या घरामध्ये पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. लक्ष्मीच्या कृपेने त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असते आणि आपल्या आयुष्यामध्ये अनेक सकारात्मक बदल जे आहेत तर ते देखील घडत असतात.
आणि या लक्ष्मीपूजनाच्या दिवशी माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये जात असते आणि जिथे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय आणि सेवा केले जातात तिथेच ती प्रसन्न होत असते. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला आपल्या घरातच थांबवून ठेवता यावे म्हणून आपण हा उपाय जो आहे तर तो उंबरठ्यावरती करणार आहोत. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दिवाळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अभ्यंग स्नान या दिवशी केले जाते, म्हणजे उटणे किंवा सुगंधित तेल लावून या दिवशी स्नान केले जाते, ज्यामुळे आपलं शरीर, आत्मा हा पवित्र आणि शुद्ध होत असतो आणि लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतरच स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमचं घर हे तुम्हाला स्वच्छ करून घ्यायचं आहे. घरातील फरशी जी आहे तर ती सुद्धा तुम्हाला पुसून काढायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद घालायची आहे आणि यानंतर तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. हा उपाय आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे, कारण तिथूनच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि त्या उंबरठ्यामध्ये सर्व देवी देवता वास करत असतात आणि म्हणून उंबरठ्यावरती हा उपाय आपण करणार आहोत. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्याच्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला एक चमचाभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि 2 कापूरवड्या तुम्हाला बारीक त्याचा चुरा करून त्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि जर तुमच्याकडे मोरपीस असेल तर मोरपीसने हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावर, उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर सगळीकडे शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. यामुळे काय होतं की रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मकता साचली असते तर ती नष्ट होते आणि आपला उंबरठा, उंबरठ्याच्या बाहेर सगळीकडे पवित्रता जी आहे तर ती निर्माण होत असते. जर तुमच्याकडे मोरपीस नसेल तर हे पाणी तुम्ही हाताने शिंपडले तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला सर्वप्रथम उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. एक वाटी घ्या, वाटीमध्ये हळद घालायची आहे. हळदीमध्ये पाणी टाकायचं आणि त्याची पेस्ट तयार करायची आणि यानंतर उंबरठ्या जो आहे तर तो तुम्हाला सारवून घ्यायचा आहे.
उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. प्रत्येकाने उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे, कारण जिथे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन केलं जातं तिथे लक्ष्मी ही प्रसन्न होत असते, म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर एका वाटीमध्ये तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये पाणी टाकायचं आहे आणि कुंकवाचा गंध तयार करायचा आहे. यानंतर या कुंकवाच्या गंधाने तुम्हाला उंबरठ्यावरती जिथे तुम्ही हळदीचे लेपन केलं आहे तर त्या उंबरठ्यावरती तुम्हाला डाव्या आणि उजव्या साईडला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे उलटं काढू नका, स्वस्तिक व्यवस्थित बघून घ्या आणि चांगलं तुम्हाला स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन यासुद्धा द्यायच्या आहेत, त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही. त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात आणि या स्वस्तिकमध्ये माता लक्ष्मी, भगवान श्री गणेश आणि अशा अनेक देवतांचा वास असतो. स्वस्तिक हे मांगल्याचे, समृद्धीचे आणि ऐश्वर्याचे प्रतीक मानले जाते, म्हणून हे स्वस्तिक आपल्याला काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला जिथे 4 लाईन क्रॉस होतात तर त्या स्वस्तिकच्या मधोमध तुम्हाला तांदूळ ठेवायचा आहे. अगदी चिमूटभर तांदूळ तुम्ही तिथे मधोमध अर्पण करायचे आहे आणि त्या तांदळावर तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. उंबरठ्यावरती आपण जे 2 स्वस्तिक काढले आहेत तर त्या दोन्ही स्वस्तिकवर तांदूळ अर्पण करून त्यावरती आपल्याला एक एक सुपारी ठेवायची आहे. आता ही सुपारी तुम्हाला नवीनच आणायची आहे. जुनी घरामध्ये असलेली सुपारी असेल तर ती वापरायची नाही, कारण ह्या सुपाऱ्या ज्या आहेत तर त्या लक्ष्मी आणि गणपतीचे प्रतीक आहेत. या दिवशी गणपती बाप्पा आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते, कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत. कारण श्री गणेश हे विघ्नहर्ता आहेत आणि लक्ष्मी ही धनाची देवता आहे. आपल्या घरातील अमंगल वाईट गोष्टी जाव्या म्हणून श्री गणेशाची या दिवशी पूजा करतात आणि घरात सुख, संपत्ती, ऐश्वर, धन प्राप्त व्हावे म्हणून लक्ष्मीची पूजा केली जाते. ते आणि म्हणून त्यांचे प्रतीक म्हणून आपल्याला त्या स्वस्तिकवरती तांदूळ ठेवून त्यावरती या 2 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. यानंतर उंबरठ्याच्या मधोमध आपल्याला अष्टलक्ष्मीचा प्रतीक काढायचा आहे. दिवाळीच्या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केली जाते. अष्टलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची 8 रूपे. या दिवशी लक्ष्मीच्या 8 रूपांची पूजा केल्याने आध्यात्मिक, भौतिक, शेती, राजशाही, ज्ञान, धैर्य, संपत्ती आणि विजयाचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि म्हणून आपल्याला उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढायचं आहे. आता हे कसं काढायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जो कुंकवाचा गंध आपण तयार केलेला आहे तर त्या गंधामध्ये तुम्हाला उजव्या हाताचं जे करंगळी जवळचं बोट असतं अनामिका, तर ते बोट त्या गंधामध्ये बुडवायचं आणि उंबरठ्यावरती तुम्हाला मधोमध एक टिंब द्यायचा आहे आणि आधी लक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरा टिंब द्यायचा धनलक्ष्मी म्हणायचं. तिसरा टिंब द्यायचा धान्यलक्ष्मी, चौथा टिंब द्यायचा गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. तर ही लक्ष्मीची 8 रूपे आहेत. तर हे तुम्हाला 8 टिंब जे आहेत तर ते उंबरठ्याच्या मधोमध द्यायचे आहे. हे अष्टलक्ष्मीचे प्रतीक उंबरठ्यावरती काढल्याने आपल्या घरात समृद्धी येते, आर्थिक अडचणी दूर होतात. तसेच या पूजेमुळे व्यक्तीला यश, धैर्य आणि बुद्धी प्राप्ती होते. अष्टलक्ष्मीच्या कृपेने कौटुंबिक जीवन आपले सुखी होत असते. आता हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढून झाल्यानंतर तुम्हाला ज्या सुपाऱ्या तुम्ही ठेवल्या आहेत उंबरठ्यावरती, तर त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. उंबरठ्याच्या मधोमध आपण जी अष्टलक्ष्मी काढलेली आहे तर त्यांना सुद्धा हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचा असेल तर तांब्याचाच घ्यायचा प्रयत्न करा, नसेल तर स्टीलचा एखादा छोटा कलश तुम्ही घेतला तरीही चालेल, किंवा तुमच्याकडे माप असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच घरांमध्ये अजून माप जे आहे तर ते बघायला मिळतं, ते मापटं असेल तर अतिशय उत्तम. तर त्यामध्ये आपल्याला तांदूळ भरायचे आहेत, संपूर्ण माप भरून तांदूळ घ्यायचे आहेत. तांबे असेल तर तांब्यामध्ये तुम्हाला संपूर्ण तांदूळ भरायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं एक नाणं ठेवायचं आहे. आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला फुलाच्या पाकळ्यांचं आसन देऊन त्या आसनावर तुम्हाला हा जो तांब्या आहे तर तो ठेवायचा आहे. फुलाच्या पाकळ्या नसतील तर तांदूळ टाका आणि तांदळावर तुम्हाला हे जे मापटं आहे तर ते ठेवायचं आहे. आणि त्या माप्याजवळ तुम्हाला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावला तरीही चालेल. दिवा लावताना एखादी मातीची पंती घ्या. या दिवशी मातीच्याच दिव्यांना जास्त महत्त्व दिलं असतं, म्हणून मातीचा दिवा घ्या. त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे. वात लावताना त्याला हळदी कुंकू लावा, लाल पिवळी बनवा आणि शुद्ध गाईचं तूप घालायचं. दिवा हा प्रज्वलित करायचा, प्लेटमध्ये ठेवायचा. प्लेटमध्ये ठेवताना थोडे तांदूळ ठेवा आणि तांदळावरती हा दिवा ठेवायचा आहे, कारण दिवा डायरेक्ट जमिनीवरती लावू नका. आपण केलेली सेवा जी आहे तर ती धरती मातेला समर्पित होते, म्हणून तांदळाचं आसन देऊन हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. दिव्यामध्ये 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत.
दिव्याला सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे. जो कलश आपण तांदळाने भरून ठेवलेला आहे तर त्याला सुद्धा हळदी कुंकू लावून त्याची तुम्हाला पूजा जी आहे तर ती करून घ्यायची आहे. आता हा तांदळाने भरलेला कलश जो आहे तर तो आपल्याला का ठेवायचा आहे, कारण तुम्ही बघितलं असेल की आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा मुलगी लग्न करून सासरी येते तेव्हा तांदळाने भरलेलं माप ओलांडून ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते, कारण तिला लक्ष्मी म्हटलं जातं आणि लक्ष्मीच्या कृपेनेच ती आपल्या घरामध्ये यावी म्हणून हे माप जे आहे तर ते ओलांडून ती घरामध्ये येत असते. आणि तांदूळ हे अतिशय पवित्र धान्य आहे जे देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपण पूजेमध्ये तांदळाचा उपयोग जो आहे तर तो करत असतो. आणि असं माप जर तुम्ही उंबरठ्यावरती या दिवशी भरून ठेवलेलं तर आपल्या घरात अखंड लक्ष्मी वास करत असते. या उपायामुळे आपल्या घरात धनधान्य, संपत्ती, ऐश्वर हे कायम टिकून राहते. प्राप्त झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.